गडहिंग्लज तालुक्यातील कुमरी येथे बेकायदेशीर दारू वाहतूक करणारी टाटा योद्धा गाडी पकडली. 16 लाखाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर गडहिंग्लज तालुक्यातील सांबरे ते कुमरी मार्गावर बेकायदेशीर गोवा बनावटीची दारू वाहतूक करणारी टाटा योद्धा गाडी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने पकडली आहे. त्यात 10 लाख रुपये किमतीची गोवा बनावटीची दारू जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी प्रितेश उल्हास जंगम, वयवर्ष 33, मुळगाव बिचोलीम, गोवा, सध्या कोनाळ कट्टा दोंडा मार्ग याला ताब्यात घेतले. प्रितेश जंगम यांच्याकडील टाटा योद्धा गाडी नंबर GA 04 T 6600 याची तपासणी केली असता या गाडीत वेगवेगळ्या कंपनीची 10 लाख रुपये किमतीची गोवा बनावटीची दारू निदर्शनास आली आहे. या दारूसह गुन्ह्यात वापरलेली 6 लाख रुपये किमतीची टाटा योद्धा गाडी असून एकूण 16 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मान्य महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस सुरेश पाटील, समीर कांबळे, राम कोळी, राजू कांबळे यांच्यासह आदींनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.